नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आणि ती आहे पगारात मोठी वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना 59% महागाई भत्ता आणि 9,000 रुपये जास्त घरभाडे लाभ अशी मोठी आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी 4% महागाई भत्ता वाढवण्याचा विचार सुरू आहे, ज्यामुळे महागाई भत्ता दर 55%वरून 59%पर्यंत वाढला आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या उत्पन्नावर परिणाम करणाऱ्या अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे AICPIच्या वाढत्या मूल्यामुळे वाढीची आवश्यकता आहे. सप्टेंबर 2025च्या सुमारास ही वाढ मंजूर होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे जुलैपासून थकबाकी परत मिळून अत्यंत आवश्यक पैसे मिळतील. डीए वाढीचा आधार. मित्रांनो, औद्योगिक कामगारांसाठी ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजे CPIW मध्ये वाढ झाल्यामुळे महागाईचा ट्रेंड दिसून येतो. मार्चमध्ये 143, एप्रिलमध्ये 143.5 आणि मेमध्ये 144 साठी अलीकडेच जाहीर झाले. AICPIचे आकडे तसेच जूनसाठी 144.5चा अपेक्षित आकडा दर्शवितो की 4% वाढ दिली पाहिजे, ज्यामुळे 59% डीए होईल. सातव्या वेतन आयोगाने वापरलेले सूत्र जे सध्या डीए गणनेसाठी लागू केले आहे ते डीए टक्के बरोबर 12 महिन्याचा सरासरी CPIW minus 1 261.42 भागीला 261.42 गुणिला 100 येथे घेतलेले आधार वर्ष 2016 आहे. ही यंत्रणा पगार वाढत्या राहणीमानाच्या खर्चाशी सुसंगत राहील याची खात्री करते. कर्मचाऱ्यांवर आर्थिक परिणाम. मित्रांनो, 18,000 रुपये पगार असणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या 9,900 रुपयांच्या पगाराच्या 55% महागाई भत्ता मिळण्यास पात्र आहे. प्रस्तावित 4% वाढीसह महागाई भत्ता 59% किंवा 10,620 पर्यंत वाढेल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना दरमहा 720 रुपये किंवा वार्षिक 8,640 रुपये अतिरिक्त लाभ मिळेल. उच्च श्रेणीतील कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पगाराप्रमाणे ही वाढ मिळेल. DR पेन्शनधारकांनाही त्यांचे मासिक उत्पन्न वाढविण्यासाठी त्याच पद्धतीने फायदा होईल. हे पैसे घरगुती गरजांवर खर्च करता येतील, बचत करता येईल किंवा शिक्षणावर खर्च करता येईल. HRA आणि TA अद्याप सुधारित व्हायचे आहे. मित्रांनो, सैद्धांतिकदृष्ट्या एकदा DA 59%पर्यंत पोहोचला की HRA आणि TA दोन्हीचा आढावा घेतला जाईल. HRA शहर श्रेणी X, Y आणि Z वर अवलंबून असतो आणि सध्या तो मूळ वेतनाच्या अनुक्रमे 24%, 16% आणि 8% असू शकतो.
भविष्यात तो 30%, 20% आणि 10% होऊ शकतो. ग्रेड पे आणि जॉब प्रोफाईलवर अवलंबून असलेला TA सणांच्या बोनसच्या घोषणेसह समायोजित केला जाऊ शकतो आणि कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रवासासाठी संबंधित खर्च कमी करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. मान्यता आणि अंमलबजावणी. कामगार ब्युरो जुलैच्या अखेरीस 2025 साठीचा CPI-IW निर्देशांक प्रकाशित करेल आणि त्यानंतर सप्टेंबरमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाचा आढावा घेतला जाईल. मंजुरीनंतर 59% DA साठी 1 जुलै ही प्रभावी तारीख निश्चित केली जाईल. जुलै सप्टेंबर कालावधीची थकबाकी ऑक्टोबरपर्यंत भरावी लागेल. हे सातवे वेतन आयोगाच्या जानेवारी आणि जुलैच्या विहित केलेल्या द्वैवार्षिक सुधारणा प्रक्रियेच्या अनुरूप आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.